नमस्कार मंडळी, सकाळ झाली की मोबाईलकडे आपोआप हात जातो ना, की तुम्ही थेट चहा कॉफी मागवताय? पण थांबा, तुम्हाला माहीत आहे का की दररोज सकाळी फक्त एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने तुमच्या आरोग्याचं गणितच बदलू शकतं. हे कोमट पाणी म्हणजे काहीतरी छोटंसं, पण त्याचे फायदे मात्र जबरदस्त. माझा अनुभव सांगते. काही महिने झालं रोज सकाळी उठल्यावर अजीबसा थकवा जाणवायचा, पोट भरलेलं वाटायचं आणि चेहरा पण फिकटच, जीव गुंतून बसलेला जणू. तेव्हा माझी आजी म्हणाली, बाळा फार काही नको, रोज सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी पी, बघ बाळ तुझं शरीर तुला उत्तर देईल. आणि खरंच मी ऐकलं. सुरुवातीला वाटलं एवढ्याने काय होईल, पण काही दिवसातच फरक जाणवायला लागला. आयुर्वेदात याला म्हणतात उष्णोदक सेवन. उष्ण म्हणजे कोमट आणि उदक म्हणजे पाणी. रात्रभर आपलं शरीर आपोआप डिटॉक्स करत असतं. सकाळी कोमट पाणी प्यायल्याने हे डिटॉक्स पूर्ण होऊन शरीराची शुद्धी होते, ज्याला म्हणतात शोधनक्रिया. हे एक नैसर्गिक रिसेट बटन आहे, फक्त दररोजच्या सवयीनं वापरायचं. आता याचे पाच जबरदस्त फायदे तुम्हाला सांगते. पहिला फायदा, पचनक्रिया सुधारते. कोमट पाणी आतड्यांमध्ये अडकलेलं टॉक्सिन्स बाहेर काढतं, पोट हलकं वाटतं आणि अन्नपचन सहज होतं. दुसरा फायदा आहे, चरबी कमी होण्यास मदत होते. कोमट पाणी मेटॅबॉलिझम वाटव वाढवतं. रोज घेतलं तर वजन कमी होण्यास हातभार लावतं. तिसरं, त्वचा उजळते. शरीरातील विषारी घटक बाहेर गेल्यावर त्वचेला नैसर्गिक ग्लो येतो, अगदी कोणत्या फिल्टरशिवाय. चौथा, मानसिक स्पष्टता. गरम पाण्यामुळे मेंदूला ऑक्सिजन जास्त मिळतो, विचार स्पष्ट, मन शांत आणि दिवस छान जातो. पाचवा फायदा आहे बद्धकोष्ठतेपासून आराम. अनेकांना सकाळी पोट साफ होण्याची समस्या असते. कोमट पाण्याने ही अडचण दूर होऊ शकते. आता पाहूया कसं प्यायचं. कोमट म्हणजे काय? जेवढं गरम की गिळता येईल पण भाजणार नाही. कधी प्यायचं? उठल्यावर लगेच ब्रश करण्याआधीच. किती प्यायचं? एक ते दोन ग्लास पुरेसं आहे. अँड ऑन हवे आहे का? हो, गरजेनुसार तुम्ही लिंबू, मध किंवा हळद घालू शकता, पण मूळ स्वरूपातच परिणाम अधिक असतो. आता खर खबरदारी काय घ्यायची? तुम्हाला आम्लपित्त किंवा अल्सर असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. पाणी खूप गरम नको, गळा भाजण्यापेक्षा थोडं थांबा आणि मग प्यावं. सकाळी फक्त पाच मिनटं स्वतःसाठी ठेवा. फक्त सात दिवस कोमट पाणी प्या आणि बघा तुमचं शरीर काय सांगतंय. हे आरोग्याचं गु गुपित इतरांपर्यंत पोचवा. लाईक करा, शेअर करा आणि असेच आयुर्वेदिक टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये लिहा तुम्ही पा कोमट पाणी पिताय का आणि तुमचा अनुभव काय आहे. धन्यवाद.